नमस्कार विद्यार्थी बालमित्रांनो, Priyas Teachingमध्ये तुमचे स्वागत आहे. एकात्मिक,पाठ्यपुस्तक,बालभारती इयत्ता तिसरी भाग 2 या पुस्तकातील गणित इयत्ता तिसरी या विषयातील गुणाकाराचे गुणधर्म पान नंबर आहे 53 याचा अभ्यास करणार आहोत. पुढे जाण्या अगोदर आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे पुढच्या भागाचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जाते. चला तर विद्यार्थी बालमित्रांनो, आज आपण गुणाकाराचे गुणधर्म अभ्यासू. या ठिकाणी प्रत्येक रिंगमध्ये 3 3 गोल आहेत. 1 2 3 4 5, 5 रिंग आहेत, त्यामध्ये 3 3 गोल आहेत, 3 गुणिले 5. तर या ठिकाणी 1 2 3 4 5 प्रत्येक रिंगमध्ये 5 गोल आहेत. अशा 3 रिंगा 5 गुणिले 3 म्हणजे 3 5 15, 5 3 15, म्हणजे गुणाकार कसाही केला तर उत्तर तेच येते. पुढील गुणाकार करा व निरीक्षण करा. 6 गुणिले 5, 6 5 30, 5 गुणिले 6, 5 6 30, 8 गुणिले 3, 8 3 24, 3 गुणिले 8, 3 8 24, 7 गुणिले 6, 7 6 42, 6 गुणिले 7, 6 7 42, 9 गुणिले 2, 9 2 18, 2 गुणिले 9, 92 18. अशा पद्धतीने संख्यांचा क्रम बदलला तरी गुणाकार तोच येतो. या उदाहरणावरून हे सिद्ध होते. जसे 6 गुणिले 5 बरोबर 5 गुणिले 6, 8 गुणिले 3 बरोबर 3 गुणिले 8, 7 गुणिले 6 बरोबर 6 गुणिले 7, 9 गुणिले 2 बरोबर 2 गुणिले 9. शून्याचा गुणाकार गुणधर्म. आता शून्याचा गुणाकार गुणधर्म पाहू. या ठिकाणी प्रत्येक बाउलमध्ये 2 2 चेंडू आहेत, असे 4 बाउल आहेत. 2 अधिक 2 अधिक 2 अधिक 2 म्हणजेच 2 गुणिले 4. 2 गुणिले 4 म्हणजे बे चोक 8. या बाउलमध्ये 1 2 3 4, 1 अधिक 1 अधिक 1 अधिक 4 म्हणजेच 1 गुणिले 4, 1 4 4. या बाउलमध्ये 0 चेंडू आहेत, म्हणजे 0 अधिक 0 अधिक 0 अधिक 0 म्हणजे 0 गुणिले 4, 0 4 0. कोणत्याही संख्येने 0ला गुणले किंवा शून्याने कोणत्याही संख्येला गुणले तर गुणाकार 0 येतो. 0 गुणिले 4 बरोबर 4 गुणिले 0 बरोबर 0. हे तुम्ही लक्षात ठेवायचं आहे. हा एक नियम लक्षात ठेवायचा आहे. खालील गुणाकार करा.
2 गुणिले 4 बरोबर 4 गुणिले 2. बे चोक 8, 4 दुने 8. 7 गुणिले 0 बरोबर 0 गुणिले 7, 7 0 0, 0 7 0. 9 गुणिले 8, 9 8 72, 8 8 9 72. 7 गुणिले 3 बरोबर 3 गुणिले 7, 7 7 त्रिक 21, 3 7 21. 8 गुणिले 0, 0 गुणिले 8, 8 0 0, 0 8 0. 6 गुणिले 3 बरोबर 3 गुणिले 6, 6 त्रिक 18, 3 संग 18. अशा पद्धतीने उत्तर येतात. गुण्य गुणक गुणाकार कशाला म्हणतात ते आपण पाहू. आता 6 गुणिले 5 केल्यानंतर 6 हा गुण्य आहे आणि 5 हा गुणक, 30 गुणाकार आहे. 5 हा या ठिकाणी 5 गुणिले 6 म्हणजे 5 हा गुण्य आणि 6 हा गुणक आहे, 30 हा गुणाकार आहे. आता इथे स्पष्टीकरण पाहू. ताई म्हणते 6 गुणिले 5 या गुणाकारात 6 या पहिल्या संख्येला आपण गुणतो तो गुण्य आणि 5 या दुसऱ्या संख्येने गुणतो तो गुणक आणि आलेले उत्तर 30 म्हणजे गुणाकार होय. त्याचप्रमाणे 5 गुणिले 6 या गुणाकारात 5 हा गुण्य, 6 हा गुणक व 30 ही गुणाकार संख्या आहे. समजलं बालमित्रांनो? अशा प्रकारे आपण गुणाकाराचे गुणधर्म अभ्यासले.